संघर्ष तुम्हाला पोट भरलेल्या लोकांसाठी करायचा आहे का संघर्ष तुम्हाला झोपलेल्या लोकांसाठी करायचा आहे, हे एकदा आपण समजून घेणं आणि समजून सांगणं गरजेचं आहे. कारण झोपलेल्या लोकांसाठी आयुष्यात कधी संघर्ष करू शकत नाही. त्याच्यापेक्षा डेंजर झोपेचं सोंग घेतलेल्यामध्ये त्यांच्या प्रत्येक माणसं ही वेगळी वेगळी आहेत, वेगळ्या वेगळ्या विचारधारेचे आहेत, पण प्रत्येकाला वाटतं की हा माझ्याच विचारधारेचा असला पाहिजे. समाज हा अशा पद्धतीनं बनलेला आहे की प्रत्येक विचारधारेची माणसं प्रत्येक विचाराने आपल्या आपल्या परीनं काम करतात. आपल्याला अपेक्षा वाटते की तो माझ्या विचारासारखाच बनला पाहिजे. आता तुमचे विचार हे तसेच आहेत आणि तसेच ते स्वीकारले पाहिजेत अशी तुमची मानसिकता असते. बरेच जण वेगळे वेगळे शिक्षण घेतात, वेगळ्या वेगळ्या हुद्द्यावर असतात, ते पुस्तकी किडा असतात, त्यांना समाजाचं शंभर टक्के नॉलेज असतंच असं नाही, परंतु काही अडाणी असतात, परंतु त्यांचं एक वैयक्तिक नॉलेज इतकं भारी असतं, त्यांच्याकडून समजून जर घेतलं तर तुम्हाला असं वाटेल की समाजात अशीही लोक आहेत जी पडद्याआड आहेत, जी समोर आलेली नाहीत आणि त्याला कधीच आयुष्यात आपण म्हणजे असं प्रमोट केलेलं नाही. आणि जर अशी माणसं समाजासमोर आली तर समाजामध्ये म्हणजे द्वेष, मत्सर किंवा एखाद्याविषयी आकस हे अजिबात राहणार नाही. समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत जर आपण पोहोचण्याचा प्रयत्न केला तर वेगळ्या वेगळ्या विचारधारेची माणसं वेगळ्या वेगळ्या ठिकाणी भेटतात. याचा अर्थ असा अजिबात होऊ शकत नाही की ती सगळी माणसं एकतर स्वतःला भारी समजतात किंवा आपण स्वतःला भारी समजतो. मला याच मुद्द्यावर चर्चा करायची आहे की समाजामध्ये जर वेगळी वेगळी माणसं असतात, तुम्ही वेगळी आहात, मी वेगळा आहे, तुमची विचारधारा म्हणजे विचार करण्याची पद्धत वेगळी आहे, माझी विचार करण्याची पद्धत आहे, पण माझा अट्टाहास का असावा किंवा तुमचा सुद्धा अट्टाहास का असावा की यांनी माझ्यासारखं वागलं पाहिजे किंवा मी त्यांच्यासारखं वागलं पाहिजे, असं नाही होऊ शकत साहेब. कारण आज समाजाची परिस्थिती अशी झाली, प्रत्येक गोष्ट ऍडव्हान्स झाली, प्रत्येक गोष्ट तुम्हाला वाटते तशी अजिबात बनत नाही किंवा तुम्हालाच सगळं कळतं म्हणून आपण ते सगळं मान्य केलं असंही होत नाही. आपण क्रिकेट मॅच पाहत असतो किंवा कुठलाही खेळ आपण लांबून पाहत असतो स्क्रीनवर, त्या क्रिकेटरनी मैदानामध्ये लाखो लोकांमध्ये, हजारो लोकांमध्ये किंवा देशाच्या प्रत्येक हृदयामध्ये स्वतःचं स्थान निर्माण केलेलं आहे आणि तो प्रत्येक अडचणीतून संघर्ष करून कष्टाच्या जोरावर तिथपर्यंत पोहोचला.
तुम्ही जर घरात बसलात तर तुम्हाला पाणी सुद्धा दुसऱ्याने आणून द्यावं लागतं, ही वस्तुस्थिती आहे, लक्षात घ्या. पण तुमची अपेक्षा काय असते की त्या माणसाने, त्या खेळाडूने, समजा बॉलरने बॉल टाकला आणि त्यांनी कसा बॉल मारावा इथून तुमचं मार्गदर्शन सुरू होतं. ती आपली मानसिकता आहे. आणि परत वरून जर त्यांनी नाही बॉल मारला तर तुम्ही असं म्हणा काय वेड आहे, काय बावळट आहे, त्यांनी असं मारायला पाहिजे होतं. अरे हो, तो ज्या स्पीचवर खेळतोय, ज्या मैदानात खेळतोय, ज्या ग्राउंडवर खेळतोय, ते तो प्रत्यक्षात त्या ठिकाणी खेळतोय, तर त्या सभोवतालची परिस्थिती आणि त्याची जबाबदारी ते ओळखून तो त्या पद्धतीने खेळण्याचा प्रयत्न करतोय. आपली मानसिकता काय असते की हे सगळं माझ्या पद्धतीनं व्हावं. म्हणजे मला हेच म्हणायचं आहे की मित्रांनो, आपण प्रत्येक जण जरी वेगळ्या वेगळ्या ठिकाणचे, जातीचे, धर्माचे, गावातले, वेगळ्या वेगळ्या तालुक्यातले, जिल्ह्यातले, राज्यातले सुद्धा वेगळी वेगळी माणसं असतो, पण एक विचाराचा कणा मात्र आपला नेहमी महत्वाचा असतो आणि त्याच मुद्द्यावर आपण एकत्र येतो. तुम्ही कधीही बघा, म्हणजे वेगळ्या वेगळ्या विचारधारेचे पक्ष एकत्र येतात तर मी माणसाचं काय चर्चा करतोय, पण शेवटी ती सगळी माणसं असतात. आज देशाची प्रगती करायची असेल, राज्याची प्रगती करायची असेल, समाजाची प्रगती करायची असेल, सगळं जाऊ द्या, आपण जिथं राहतो, ज्या भागातली, गावातली किंवा आपल्या आसपासची प्रगती हा विषय महत्वाचा आहे, विचार हा विषय महत्वाचा आहे. भ्रमिष्ठासारखं विचार करून जर तुम्ही कुणावरही विश्वास ठेवायला लागले तर समजून घ्यायचं की तुम्ही तुमच्या विचारांचा सत्यानाश करताय. पण जर तुम्ही चिकित्सक पद्धतीने विचार करायला लागले, हे चांगलं आहे का ते चांगलं आहे, हे वाईट आहे का ते आपण चांगलं करू शकतो, या माध्यमातून ज्या क्षणाला, ज्या वेळेला आणि ज्या गोष्टी आपण करायला लागलो, कदाचित तुमच्या डोक्यावरून पण जाईल. त्यावेळेस मात्र एक गोष्ट लक्षात घ्यायची की आपण आपण निवडलेला मार्ग हा कितीही खडतर जरी असला, संघर्षाचा जरी असला, तरी तो मार्ग आपण चांगल्या पद्धतीने निवडू शकतो. बघा, संपूर्ण वाळवंट आहे, ओसाड जमीन आहे आणि तिथं एखादं झाड लावलं, हिरवगार झाड अत्यंत सुंदर पद्धतीनं लावलं असेल, कारण ओसाड असल्यामुळं कदाचित तिथं नसेल किंवा असलं आणि त्याला जर गरजेचं पाणी मिळालं किंवा ते हिरवगार असेल तर तुमची नजर कुठंही त्या ठिकाणी थांबणार नाही, परंतु त्या झाडावर थांबेल, मनाला समाधान वाटेल. विचारांचं सुद्धा तसंच आहे. तुम्ही किती चांगल्या पद्धतीनं मांडताय याच्यावर सामाजिक आरसा तयार होतो. ती विचारधारा समजून घेण्याची लोक तयारी करतात. एखादा महाराज असतो, म्हणजे पारायण असू द्या, अखंड हरिनाम सप्ताह असू द्या, आता नवीन आलेला पॅटर्न सत्संग असू द्या, ती माणसं शब्दामध्ये एवढी बांधून ठेवतात, त्यांनी चांगलं सांगितलं काय आणि वाईट सांगितलं काय. म्हणजे एखादी स्त्री स्वभावानी प्रचंड अशी रागीट असते, पण त्याच एखाद्या सांगणाऱ्याने तिच्या डोक्यावरून जरी हात फिरवला तरी तिला वाटतं की हा काहीतरी महान पुरुष आहे, हा फार चांगलं सांगतो. ती तिचा राग त्या क्षणाला विसरते. याचा अर्थ काय, तोही वाईट नजरेने डोक्यावरून हात फिरवत नसतो किंवा हिच्याही मनात म्हणजे वेळोवेळी असणारा राग त्यावेळी मात्र एकदम तो क्षीण झालेला असतो. मानसिकता, आमच्या विचारांचा पगडाच एवढा म्हणजे सक्षम असावा, वाटावा की तो समोरच्यावर अधिराज्य करणारा असावा. आता तो असतो का नाही? आज तरुणाई कुठं भरकटली जाते, आज ज्येष्ठ कशात अडकलेली आहेत, आज मध्यमवर्गीय माणसं किंवा ज्यांची म्हणजे चाळीशी असेल, म्हणजे पस्तीस ते पंचेचाळीस पन्नासच्या मधल्या रेंज मधली माणसं, मग ते स्त्री असतील पुरुष असतील, त्यांच्या मागे काय त्यांचे वेगळे वेगळे अडचणी असतील, आज त्यांना काय अपेक्षित आहे, हे सगळं जर बारकाईनं लक्षात घेतलं तर एकच गोष्ट लक्षात येते की ज्या दिवशी तुम्हाला मानसिक समाधान लाभेल, आहे त्या गोष्टीत संतुष्ट असाल अशी ज्यावेळेस अपेक्षा असेल, आणि सगळ्यात महत्वाचं आपल्या कष्टावर, कर्तृत्वावर आणि विचारांवर लक्षात घ्या, आपला जर विश्वास असेल तर आपण काहीही मिळवू शकतो, काहीही कमवू शकतो. आणि सगळ्यात महत्वाचं, आपल्याला जे जे वाटेल ते आपण निसंकोचपणे या सगळ्या व्यवस्थेवर आपण अधिराज्य सुद्धा गाजवू शकतो. परिस्थिती फक्त एवढी झाली की योग्य वेळी योग्य गाईड करणारी माणसं, विचार देणारी माणसं, मार्ग दाखवणारी माणसं, किंवा जे करतोय ते तू चांगलं करतोय म्हणून पाठीशी राहणारी माणसं कदाचित कमी अधिक प्रमाणात आहेत असावी किंवा मिळत नाहीत म्हणून काही अंशी प्रॉब्लेम आहे. परंतु ही जी लोक आहेत ती जर सोबत असतील, ती जर योग्य वेळी भेटत असतील तर ती फार महत्वाची आहेत. कारण बघा तुम्ही, आज अशी परिस्थिती झाली की तुम्ही कितीही चांगलं फक्त सांगण्याचा प्रयत्न करा, लगेच त्यांना म्हणजे पटतच नाही. परंतु एखाद्याने कितीही घाणेरडं सांगू द्या किंवा करू द्या, लोक लगेच पाठीशी जातात किंवा तेच ऍक्सेप्ट करतात. अशा जर अवस्था, परिस्थिती आणि गोष्टी असतील तर प्रत्येकाने आता समाज व्यवस्थेशी कसं नियम म्हणजे हे करून घ्यायचंय ते आपण समजून घेतलं पाहिजे. मला एवढंच म्हणायचंय, मी माझे विचार जर ऍक्सेप्ट केले असतील किंवा माझे विचार मी जर एका साचेबद्ध चौकटीतून बाहेर पडून एक परिवर्तनाची भाषा बोलणार असेल किंवा स्वीकारलेले असतील आणि माझे विचार जर मी समोरच्यावर लादणार असतील तर आजची तर ती परिस्थिती नाही, तुम्ही कुणावर विचार लादू शकता, पण दुसऱ्याचे विचार आहेत ते तुम्ही स्वीकारायचे अशी काही अपेक्षा बाळगायची गरज नाही. ते त्याचे विचार आहेत, तुम्ही कुठल्या तरी कॉमन एका विचारावर एकत्र येऊन काम केलं पाहिजे, हा साधा सरळ मार्ग आहे. आणि त्याच्यासाठी जर आपण प्रयत्नवादी नसू किंवा नसणार आहोत तर मग काहीच उपयोग होणार नाही. तुमचे माझे विचार आयुष्यात कधीच जुळणार नाहीत, तुमचे माझे विचार आयुष्यात कधीच पुढे घेऊन जाणार नाहीत. तुमचे माझे विचार हे जर तकलादू असतील आणि इगो असणारे असतील तर तुम्ही आम्ही कधीच एकत्र येऊ शकणार नाही. पण माणूस म्हणून जर आम्ही विचार करणार असू आणि जर काहीतरी चांगलं करणार असू असं जर आपल्याला वाटत असेल आणि आपल्या विचारांची दिशा जर चिकित्सा असेल, परिवर्तनाची असेल तर नक्कीच आपण क्रांती करू शकतो. क्रांतीची भाषा ही संघर्षाची असते. संघर्ष तुम्हाला पोट भरलेल्या लोकांसाठी करायचा आहे का संघर्ष तुम्हाला झोपलेल्या लोकांसाठी करायचा आहे हे एकदा आपण समजून घेणं आणि समजून सांगणं गरजेचं आहे. कारण झोपलेल्या लोकांसाठी आयुष्यात कधी संघर्ष करू शकत नाही. त्याच्यापेक्षा डेंजर झोपेचं सोंग घेतलेले असतात, त्यांच्यासाठी तर काहीच होऊ शकत नाही. मला तेच म्हणायचंय की आम्हाला संघर्ष ज्याचं पोट पाठीला चिटकलंय त्याच्यासाठी करायचा आहे, ती विचारधारा आम्हाला अपेक्षित आहे. म्हणून विचार हे परिवर्तनाचे असावेत, विचार हे दिशा देणारे असावेत, विचार हे घात करणारे किंवा हिंसक बनवणारे नसावेत, तरच माणूस टिकू शकतो आणि तरच परिवर्तनाची भाषा बोलू शकतो. ती व्यवस्था आपल्याला निर्माण करायची. सकाळच्या प्रहरी विचार सांगावा असा वाटला म्हणून आपल्या समोर आलो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, सत्य की जय हो.